जय श्रीराम. आजच्या या मंगल दिवशी मी सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा देतो. आपण पाहतोय, स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्ष झाले, त्याच्याही पूर्वी हिंदूवर सारखे शेकडो प्रकारचे अन्याय होत आहेत. आपण जर उदाहरण म्हणून मी थोडक्यात सांगतो, कारण हे मागे मी बोललेलं आहे. गोधरा हत्याकांड असेल, जेला गेल्या, भारत माँ तेरे तुकडे होंगे इंशाअल्लाह इंशाअल्लाह. त्यानंतर अब्दुल तेरे कातिल जिंदा है, हम शर्मिंदा है. म्हणजे अशा देशद्रोही घटना इथं आपल्या समोर घडत आहेत. आणि आता आपण जर मागच्या पाच वर्षात पाहिलं तर आज दंगली ज्या झालेल्या आहेत, जी दिल्लीमध्ये असेल, हिमाचल प्रदेशमध्ये असेल, उत्तर प्रदेशमध्ये असेल, या सर्व सुनियोजित दंगली होत्या आणि या राष्ट्रविरोधी दंगली होत्या. आणि आपलं दुर्भाग्य आहे, जे छावण्या निर्माण केल्या आल्या होत्या त्यामध्ये आपले हिंदू बांधव होते, त्याच्यात एकही मुसलमान बांधव नव्हता त्या निर्वासित छावण्यामध्ये. ही आपल्याला लांछनास्पद गोष्ट आहे, चिंताजनक गोष्ट आहे, ही धोक्याची घंटा आहे. वेळीच जर आम्ही जागा झालो नाही तर आपला सर्वनाश सुरू होणार आहे. तुम्ही याच्यावर अतिशयोक्ती समजू नका. आता मी तुम्हाला मागच्या अनेक वर्ष हा धोका बोललेला आहे, यावर्षी वेगळं काहीतरी मांडणार आहे. हा धोका आम्ही बघितलेला आहे, ओळखलेला आहे. आमच्या डॉक्टरी भाषेत बोलायचं झालं तर आमचं डायग्नोसिस झालेलं आहे, आमचं निदान झालेलं आहे. आता त्याच्यावर ट्रीटमेंट काय, उपचार काय, त्याच्यावर उपचार मला असं वाटतं दोन मुद्दे महत्वाचे आहेत. हिंदू जनजागरण, हिंदू एकत्रीकरण हा पहिला मंत्र आहे. दुसरा मंत्र आहे महिला सशक्तीकरण. पहिला मंत्र मी घेतो हिंदू जनजागरण, हिंदू सशक्तीकरण, एकत्रीकरण. त्याच्यामध्ये जे आहे संघशक्ती कुले कलियुगे, हे आपल्या शास्त्रानं सांगितलेलं आहे. त्याचा अर्थ असा आहे की या कलियुगामध्ये एकटा दुकटा कोणी काही करू शकत नाही, किती मोठा असला तरी. संघशक्ती किती आहे, त्याच्यामागे किती जण उभे आहेत आणि त्या ध्येयानं, एका ध्येयानं, एका विशिष्ट उद्देशानं जर ते प्रेरित होऊन त्याच्या मागे उभे असतील तर ती संघशक्ती कामाला येणार आहे. म्हणून संघशक्ती कुले कलियुगे असं म्हटलेलं आहे. तर दुसरा अर्थ मी असं सांगतो की आज हिंदू समाजाने जातीपातीच्या पलीकडे जाऊन आपलं संघटन एकत्रित करून रस्त्यावर झालेलं आहे. नुसतं एकत्रित होऊन काही काम होणार नाही, रस्त्यावर तुम्हाला तुमच्या अन्यायाच्या विरुद्ध उभा टाकावा लागणार आहे. म्हणून ह्या आपण जर हे घेतलं तर अजून एक हिंदू एकत्रीकरणाचं पाऊल म्हणून मी थोडक्यामध्ये असं मांडतो की आपल्या गल्लीमध्ये पाच छोटे उपक्रम मी तुम्हाला सांगणार आहे. एक पहिला त्यातला उपक्रम आहे आठवडा आरती. आपण आपल्या गल्लीतल्या मंदिरामध्ये एक दिवस एक वेळ ठरवून एक तास गल्लीमधल्या सगळ्यांनी एकत्र यावं. त्यानंतर आज आपण एकत्र कुटुंब पद्धतीचा जवळजवळ त्याग केलेला आहे. परत एकदा एकत्र कुटुंब पद्धतीचा स्वीकार करणं अपरिहार्य आहे असं मला वाटतं आपण शेजार धर्माचा खून केलेला आहे. खून हे शब्द मी वापरतो. आज आपण त्याचं पुनरुज्जीवन करणं आवश्यक आहे. आमच्या लहानपणी आमच्या बाजूच्या घरात जर काही एक वाटी आज नवीन शिजलं असेल तर एक वाटी आमच्या घरात यायचं, आमच्या घरात काही शिजलं तर एक वाटी त्यांच्या घरात जायचं. आज अशी परिस्थिती आहे की तिसऱ्या घरात कोण आहे त्याचं नाव माहिती नाही, त्याच्या मुलांचं नाव माहिती नाही. म्हणून शेजार धर्माचं पुनरुज्जीवन करणं हे अजून एक मोठं काम आहे. चौथं मी सांगणार आहे की आपल्या घरामध्ये तीन मिनिटाची तुम्ही एकत्रित सगळे सदस्य जेव्हा असता तेव्हा तुम्ही आरती करा, त्याचा परिणाम बघा, त्याचा लहान मुलावर चांगले संस्कार होतील. तुम्ही स्वतः लक्ष्मी नारायण जे आहेत, म्हणजे नवरा बायको लक्ष्मी नारायण बरं झाल्यावर अजून कळणार नाही नाहीतर, तर यांनी आपल्या घरामध्ये जे वडीलधारी मंडळी आहेत, आई वडील आहेत, त्यांच्या पाया पडायला सुरुवात करा. मुलं तुमचं अनुकरण करायला सुरुवात करतील. पाचवा उपक्रम छोटा बरं, सगळे छोटे उपक्रम सांगतोय, त्याच्यामध्ये तुमचा वेळ नाही जाणार, पैसा नाही लागणार, तुम्हाला त्रास काही होणार नाही. तर गल्लीमध्ये जे छोटे सण असतात, उदाहरणार्थ घ्या रंगपंचमी आहे, होळी आहे, संक्रांत आहे, दसरा आहे, गल्लीमध्ये एखादा पेंडॉल टाका, दोन तासाची वेळ द्या, सगळेजण तिथे एकत्रित या. त्याच्यामध्ये किती सुंदर अनुभव येईल, आनंद येईल, एकमेकाबद्दल आत्मीयता वाढेल, समाजामधलं प्रेम निर्माण होईल, आपली संघशक्ती परत एकदा जागृत होईल. म्हणून हे हिंदू एकत्रीकरणाचा पहिला मंत्र सांगितला. दुसरा मंत्र मी आता सांगतोय, आता ह्याच्यातला दुसरा भाग आहे, जसं म्हणलं संघशक्ती कलियुग हा पहिला भाग होता. दुसरा भाग आहे धर्मो रक्षती रक्षतः. हे शास्त्रवचन आम्ही आज विसरलेलो आहोत. याचा अर्थ असा आहे की आम्ही जर धर्माचं रक्षण केलं तर धर्म आमचं रक्षण करणार आहे. दुर्दैवाने आज हिंदू समाजातलं तेज कमी झालेलं आहे. आम्ही धर्माचं रक्षण तर थोडा, आम्ही स्वतःचं रक्षण करण्याच्या सुद्धा लायकीचे राहिलेलो नाही. दोन चोर घरात आले तर आम्ही कुठून पळून जाऊ असा विचार करणारे झालेलो आहोत. म्हणून आज आपल्याला शिवाजी राजे, महाराणा प्रताप, झाशीची राणी अहिल्याबाई होळकर हे माझ्या घरात पाहिजे असं आपल्याला ठरवायचंय, कोणी सांगायची गरज नाही. हे माझ्या घरात मला निर्माण करायचे. ही जर आम्ही विचारशक्ती ठेवली तर धर्मो रक्षिता रक्षता हे शास्त्रवचन परत एकदा पाळल्यासारखं होईल. दुसरा जो मंत्र मी म्हटला होता की महिला सशक्तीकरण, हे सुद्धा मी इथं तुम्हाला धर्माला अनुसरून सांगतो. आपल्या धर्मामध्ये मा दुर्गा, मा लक्ष्मी, मा सरस्वती यांचं स्थान हे वरच्या दर्जाचं आहे हे आपल्याला सांगितलेलं आहे, आपल्याला ते पटते सुद्धा. आज समाजात पाहतो आपण, म्हणतो आपल्या घरात जर शिवाजी पाहिजे असेल तर पहिले मा जिजाऊ पाहिजे, महाराणा प्रताप पाहिजे असतील तर मा जयवंतीबेन पाहिजे. याचा अर्थ मातृशक्तीला कुठंतरी वेगळं स्थान आपल्या शास्त्राने दिलेलं आहे आणि आपण ते अनुभवतो. आणि आपल्या शास्त्रकारांनी एवढं सुद्धा सांगितलेलं आहे की समाजामध्ये एखादा मोठा बदल घडायचा असेल तर मातृशक्तीच ती करू शकते. म्हणून माझी मातृशक्तीला नम्र विनंती आहे, त्यांनी आपल्या या लढ्यामध्ये आपल्या खारीचा वाटा उचलायचा आहे. यासाठी म्हणून मी झाले, आमचे सगळे सहकारी झाले. आम्ही जेव्हा दहा वर्ष बारा वर्षापासून धर्माचं काम करत असताना आम्हाला लक्षात आलं की महिला सशक्तीकरण करायचं असेल तर वेगळं काहीतरी अजून एक आपल्याला पा पाऊल उचलावं लागेल. म्हणून आम्ही रामकाठी अभियान नावाचं आठ ते दहा महिने सुरुवात केलेलं आहे. हे रामकाठी अभियान म्हणजे वेगळं दुसरं काही नसून आम्ही नांदेड शहर व लगतच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये दहा हजार घरामध्ये रामकाठी वाटप करणार आहोत आणि त्याचसोबत प्रशिक्षण देणार आहोत. नुसतं रामकाठी वाटप करणार नाही आहे.
आणि याच्यामध्ये आम्ही पहिल्या साडेतीन हजार काठ्या वाटप झालेल्या आहे, दुसऱ्या साडेतीन हजार काठ्या आमच्याजवळ आलेल्या आहेत. नंतर ज्या आता उरलेल्या तीन हजार काठ्या आम्ही काही दिवसांनी आमच्या याच्यावर मागू. आणि आता या साडेतीन हजार काठ्या वाटप झाल्यानंतर आम्ही आता प्रशिक्षणाकडे लक्ष चालू केलेलं आहे. आणि मला तुम्हाला सांगायला आनंद होतो की पहिलं तरुणींचं आणि महिलांचं प्रशिक्षण बोरबन येथे एक महिन्याचं संपन्न झालेलं आहे, त्याचा समारोप झालेला आहे. दुसरं आता जे प्रशिक्षण चालू आहे धनेगावमध्ये महिलांचं आणि पुरुषांचं दोघांचंही एक महिन्याच्या वर झालं. त्यांचा उत्साह इतका दांडगा आहे, ते म्हणतायत आम्ही अजून करतो, तर ते चालू आहे. त्याच्यामुळे आपल्याला असा उत्साह खूप चांगला मिळतोय, प्रतिसाद खूप चांगला मिळतोय. त्यानंतर अष्टविनायक नगर, त्यानंतर सिंचन नगर आणि त्यानंतर आमदार नगरमध्ये पण हे आपले प्रयोग होणार आहेत. इथं आम्ही आता प्राथमिक याच्या स्वरूपामध्ये तीनशे ते पाचशे महिलांना ही काठी आणि प्रभू रामाचा ध्वज देणार आहोत. हा माऊलीचा प्रसाद म्हणून त्यांनी घरी घेऊन जायचा आहे. आणि हा प्रसाद घेतल्यानंतर घेतल्यानंतर त्यांना स्वतःला प्रशिक्षण तर घ्यायचंच आहे, पण इतर दोन महिन्याला आम्ही प्रशिक्षण कसं देऊ हे त्यांनी स्वतःला वचन द्यायचं, आम्हाला नाही. आणि त्यांच्या सहकार्यानं, त्यांच्या आशीर्वादानं, माऊलीच्या आशीर्वादानं आम्ही नांदेडच नाही, तुमचा आशीर्वाद आम्हाला मिळाला, आम्ही पूर्ण महाराष्ट्रात पोहोचू आणि आपली मातृशक्ती आणि समाजाची, हिंदू समाजाची शक्ती आम्ही दाखवून देऊ. सगळ्यांना धन्यवाद. जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. सनातन हिंदू धर्माचा, सनातन हिंदू धर्माचा.
डॉक्टर नारलावार सर यांनी जे आज आपल्याला मार्गदर्शन केलं, त्या सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी काठी वाटप अभियान. तर आपल्या प्रत्येकाच्या वस्तीमध्ये काठी वाटप अभियान राबवण्यात येणार आहे. तर प्रत्येक महिलेला माझी विनंती आहे, माझ्या ताई बहिणीला विनंती आहे की आपलं कुटुंब सुरक्षित करायचं असेल तर आपण काठी प्रशिक्षण शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. आपण या ठिकाणी प्रतिकात्मक एक तीनशे काठ्याचा वाटप या ठिकाणी डॉक्टर नारलावार सर यांच्या हस्ते करणार आहोत. पण तुमच्या वस्तीमध्ये प्रत्येक कुटुंबाला ही काठी पोहोचवण्यात येईल. पुन्हा एकदा आपल्याला जयघोष करायचा आहे सनातनाचा, सनातन हिंदू धर्म की जय. श्रीराम, जय जय श्रीराम.